नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या रात्रीच्या ह्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या खरबूज प्लॉटमध्ये म्हणजे चौदा हजार रोपामध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि चौसष्ट दिवस आज ह्या प्लॉटला पूर्ण झालेत. उद्या म्हणजेच आपण हे व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड करू त्यावेळेस या प प्लॉटला पासष्ट दिवस पूर्ण झालेले असतील. तर शेतकरी मित्रांनो, सध्याची आपली जी लाईट आहे ते दहा ते सहा आहे. तर आपण जे बी ड्रिचिंगा करतोय ते दहा ते सहा, म्हणजे एक तर तुम्ही लाईट आल्याबरोबर दहा वाजता शेतात या, नाहीतर मग सकाळी चार वाजता उठून तुम्ही शेतात या आणि तुमचं जे टायमिंग आहे पाण्याचं ते पूर्ण करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कळलंच असेल की ह्या जे चौदा हजार रोपं आहे, एक एकरचं प्लॉट आहे, ह्याच्यात आपले किती कष्ट गेलेत, किती रात्र गेले, किती म्हणजे कष्ट केलेले ह्या प्लॉटला इथपर्यंत आणण्यासाठी. त्या मग कुठं जाऊन हे प्लॉट आज ह्या कंडिशनमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला मला शेतकऱ्याला सांगणं एवढंच आहे की एका एकर पाच गुंठ्यामध्ये आपण चौदा हजार रोपं बसवली तर ह्याच्यामध्ये आपल्याला आवरेज काढायचे आहे का, जेणेकरून शेतकऱ्याला कमी क्षेत्रामध्ये कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल, फक्त आपलं एवढं दाखवण्याचा प्रयत्न होतो. आणि त्याचमुळं ह्या आपण प्लॉटला खूप रात्रंदिवस आपलं जसं होईल जसं नाही आपण कष्ट देतोय, आपली पूर्ण जी क्षमता आहे ती ह्या मी प्लॉटला लावलेली आहे. माझं शंभर टक्के ह्या प्लॉटला मी दिलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पासष्ट दिवसात पण ह्या प्लॉटची कंडिशन मी आजपर्यंत इथपर्यंत मेंटेन ठेव ठेवत आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत तीन तारखेची लागवड भरपूर जणांची आहे. दहा ते पंधरा प्लॉट माझ्यासोबत लागवड झालेली होती आजूबाजूच्या गावातल्या शेतकऱ्यांची, त्यांच्यासोबत माझे चांगले कॉन्टॅक्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यांची पाच बाय स एकची लागवड आहे ना, आपली पाच बाय सव्वा, आणि त्यावर आपण डबल लॅटरल म्हणजे तीन फुटाचा आपला बेडच रुंद असल्यामुळं आपण दोन लॅटरल टाकून डबल लागवड केली. अशा प्रकारे आपले एकरी चौदा हजार झाड बसवले आणि त्यांचे सात हजार एकरी झाडं बसलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं खर्च समोरच्या शेतकऱ्यांपरता तीस ते काहींचं तीस हजारपेक्षा तर काही चाळीस हजारपेक्षा आपले कमीच आहे. तर काही शेतकऱ्यांचे पन्नास हजार रुपये खर्च माझ्यापेक्षा जास्त झालेले आहे. आता मला माहीत नाही त्यांचे एवढं खर्च कसं झालं आहे. बरं, सांगायचं म्हणजे त्यांची जी साईज आहे ती साईज आणि आपली साईज जवळपास सारखीच आहे, फक्त फरक पडन तो पन्नास ते शंभर ग्रामचा. त्याच्यावर आपल्या प्लॉटची आणि त्यांच्या प्लॉटला काहीच बदल पडणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, त्यांचं शेड्यूल ते डॉक्टर म्हणजेच आपण शेतीचा डॉक्टर असं म्हणतो त्यांच्याकडून घेत असतो घेत असतात. आणि मी जे शेड्यूल आहे, माझं जे शेड्यूल आहे, मी वातावरण बघून आणि माझं प्लॉटची कंडिशन बघून मी माझं शेड्यूल तयार करत असतो. आणि माझ्या जे प्लॉट आहे, माझ्या प्लॉटला काय लागतं आहे काय नाही हे मी मला ते पानं सांगत असता, मग मी त्याच्यावर आपलं शेड्यूल बनवत असतो आणि त्याला वॉटर सोल्युबल असं किंवा स्प्रे असं ह्या सगळ्या गोष्टी मी ठरवत असतो.
तर शेतकरी मित्रांनो, आता दोन मिनटं तर मी बोलणार नाही आहे, मी तुम्हाला फळांची साईज दाखवतो रात्री पण, कारण आपले फळं आणि आपला प्लॉट खूप छान आणि सुंदर आहे. जवळ असल्यास तुम्ही नक्कीच पाहायला या, तुम्हाला नक्कीच आपला प्लॉट खरंच आवडेल आणि बघून तुमचं मन असं एकदम शांत म्हणजे एकदम प्रसन्न होऊन जाईल. तर आता दोन मिनटं मी बॅटरी तोंडात धरतो आणि त्यानंतर तुम्हाला मी आपल्या फळांची साईज दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, असं नाही की मी एकाच जागी उभं राहून किंवा चांगले फळं बघून व्हिडिओ बनवतोय किंवा तेच फळं दाखवतोय. आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही ह्या पंचेचाळीस बेडमध्ये कुठं पण जा, तुम्हाला आपल्याला अशी साईज मिळेल, कुठंच कमी जास्त अशी दिसणार नाही. एकसारखी साईज तुम्हाला दिसून येईल आणि चांगल्या आणि क्वालिटीची साईज ती पण दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, थोडंसं लक्ष देऊन पहा आणि त्यानंतर तुम्हाला प्लॉटची रात्री पण कॅनोपी दिसत असेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला साईजचा अंदाज कळलंच असेल. हातात घेतल्यावर मी तुम्ही बघितलंच असेल की आपली साईज कशी आहे कशी नाही. तर काही फळं असे आहे की मला पण माहीत नाही ती एवढाले मोठाले झालेत, पण मी कधी आपल्या प्लॉटमध्ये म्हणजे दिवसातून माझे दहा चक्रात फिक्स होतात, मध्ये फिरून बघत असतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे का ते सगळं मी बघतच असतो. त्यात मला कुठं मोठं फळं दिसतात ते खूप मोठे आहे आणि खूप सुंदर आहे. तर शेतकरी मित्रांनो, बारकाईनं मी प्लॉट आज बघितला आहे. आपल्याजवळ साईज ही खूप भारी आणि खूप छान आहे. साईजवर खूप चांगलं क काम केलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या प्लॉटचं आपल्या आपण काही पी एच डी केलेले शेतकरी नाही आहे ह्या क्षेत्रामध्ये. आपण खरबूज एक दोन वर्षाचंच आपल्याला अनुभव आहे आणि खास करून आपलं पहिलं वर्ष म्हणजे आपल्या शेतामध्ये आपण हे पहिलंच वर्ष आहे आपल्या शेतातलं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला माझ्याकडून दोन गलत्या झाल्या, नाहीतर ह्याची साईज आजच्या कंडिशनमध्ये अजून वरती असती आणि एकदम भारी असती. तर सेटिंग झाल्याबरोबर प्लॉटला काही मायक्रोन्यूटन असन, फेरस, झिंक, त्याचे जे अन्न प्रक्रिया करण्याचे जे साखळी होती ती आपल्याला एकदम व्यवस्थित आणि चांगली ठेवा ठेवायची होती, कारण त्या टायमाला कुठंतरी वातावरण खालीवर झाल्यामुळं सगळी साखळी तुटली होती. त्यामुळं आपण मध्ये दुसऱ्या ड्रिचिंग केल्या आणि साईजसाठी आपण अजिबात लक्ष दिलं नव्हतं, पण आपण स नंतर ती भरपाई भरून काढली. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं म्हणजे ह्या प्लॉटला जाळी लवकर यायला सुरुवात झाली, कारण माझ्याकडून थोडं पाण्याचं खालीवर झालं होतं. जिथं मला पाणी दीड तास द्यायचा होता तिथं मी जवळपास एक तास दहा मिनटं एक तास असा पाणी देत होतो. माझ्याकडून एक दोन पाणी थोडे लेट गेलेत, म्हणजे कमी गेलेत, त्यामुळं थोडी जाळी येत होती आणि आपला फळ हा पांढरा व्हायला सुरुवात झाला होता, म्हणजे जाळी डबल जायची लेअर यायला अंदाज होता. पण शेतकरी मित्रांनो, आपण रिक्स घेतली आणि रिक्स घेऊन आपल्या प्लॉटचा आपण कमबॅक केलं. म्हणजेच आपण एखादा मृत्यूशी झुंजत असलेला जो माणूस आहे तो क परत कमबॅक करतो, तसंच आपण ह्या प्लॉटमध्ये कमबॅक केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटचं पोटॅश कम करून डायरेक्ट फॉस्फरसची लेवल वाढवून टाकली होती, त्यानंतर मॅग्नेशियम वाढवून टाकलं होतं, त्यानंतर स्प्रे घेतले, त्यानंतर अजून भरपूर अशा ड्रिचिंगा केल्यात, जेणेकरून आपलं प्लॉट आपण परत कमबॅक करू. आणि मी रिक्स घेतली आणि नक्कीच मला त्याचा फायदा झाला. आपला प्लॉट कमबॅक झाला आणि आपल्याला साईजमध्ये म्हणजे गजबची साईज आपल्याला ह्या प्लॉटमध्ये निघाली. तर शेतकरी मित्रांनो, जे अनुभवी शेतकरी आहेत त्यांना पण मी सांगितलं आहे, ते मला फोन करून विचारतात की तुमच्या प्लॉटला आधी जाळी आली ती तुम्ही एवढी साईज आणि एवढी कमबॅक कशी केली. मी त्यांना व्यवस्थित सांगितलं की मी कसं काय केलं. त्यानंतर त्यांना पण माझी गोष्ट आवडली की तुम्ही जे केलं, तुम्ही निर्णय घेतला आहे आणि तुमचा सक्सेस झाला आहे आणि चांगलाच आहे, आम्हाला पण ह्याचा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, पोटॅश कम करून फॉस्फरसची लेवल पूर्ण वाढवून टाकली होती मी. त्यानंतर झिंक, बोरॉन, कॅल्शियम, बोरॉन हां zinc, ferrous, micronutrient, calcium, boron अशा ड्रिचिंग आम्ही व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे करत गेलो. त्यानंतर आपल्या प्लॉटनं कमबॅक केली आणि साईज तुमच्या समोर आहे. आणि आता परत शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या प्लॉटला ड्रिचिंग करणार आहोत, पण ही ड्रिचिंग एवढी पॉवरफुल करणार आहोत की येणाऱ्या दोन दिवसामध्ये मी त्याचा व्हिडिओ बनवेन की साईजवरच आपण आता साईजसाठीच देणार आहोत. मी तुम्हाला सध्या तरी ह्या सध्या मी साईजला काय देतो आहे ते मी तुम्हाला अजून नाही सांगत, कारण रिझल्ट आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच त्याचा व्हिडिओ बनवून सांगेन. आणि नाही रिझल्ट आला दोन दिवसामध्ये तरी पण मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बनवून सांगेन की आपल्याला रिझल्ट मिळतो आहे की नाही मिळतो आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी वर्गाला त्याचा नक्कीच फायदा होईल. पण मी कोणती बी गोष्ट रिक्स घेऊन करतो आहे ह्या प्लॉटला, त्यामुळंच आपला प्लॉट साईज एवढी एकरी संख्या जास्त असून पण साईजला आपला प्लॉट एक नंबर आहे आजच्या कंडिशनमध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या क्षेत्रामध्ये कोणी कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, तुम्ही तुमचे शंभर टक्के जर दिलं तर तुम्हाला नक्कीच त्याचं फळ मिळतं. तर ह्या एक एकरसाठी मी माझे पूर्ण शंभर म्हणजे एकशे एक टक्का देऊन टाकला आहे आणि मला त्याचा नक्कीच फायदा मिळाला आणि ह्याच्यात गजबची अशी एवढी संख्या असून बी साईज आली. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही सांगसा एवढी साईज आणायला एवढं संख्या असल्यावर तुम्ही वॉटर सोल्युबल किंवा भरपूर असा खर्च केला असेल. तर शेतकरी मित्रांनो, माझ्यासोबतचे जी एकरी सात हजार झाडं लावणारे आहेत त्यांच्या खर्चापेक्षा तीस ते चाळीस हजार रुपये मी अजून पण मागच आहे. त्यांचे ख खर्च खूप झालेला आहे, आपला तेवढं खर्च नाही आहे. आपण कमी खर्चामध्ये ह्या प्लॉटला आणण्याचा प्रयत्न करतो आहे. आपलं लक्ष फक्त एवढंच आहे की शेतकऱ्यांना ह्या प्लॉटमधून काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे आणि शेतकरीला चांगलं चांगलं आणि आवरेज एक उत्पन्न काढता आलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण दोन दिवसानंतर मी एक चांगला उद्या व्हिडिओ बनवेन आपल्या प्लॉटच्या कंडिशनबद्दल. साईज तर तुम्हाला मी दाखवली, दिवसा पण दाखवून देईन. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन दिवसानंतर म्हणजे आज आता उद्या मी हे व्हिडिओ आज सकाळी तुम्हाला मिळेल, म्हणजे ह्या प्लॉटची पासष्ट दिवस पूर्ण झालेले असतील. तर आपण सहासष्ट आणि सदुसष्टव्या दिवशी ह्या प्लॉटची एक व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला मी त्यात दाखवेन की आपल्या प्लॉटची साईज कशी आहे आणि कशी झाली. तर शेतकरी मित्रांनो, का आपला रात्रीचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला कसा नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. खूप कष्ट करावं लागतात शेतकऱ्याला, खूप कष्ट आहेत. आणि त्यानंतर मी या प्लॉटसाठी पूर्ण कष्ट म्हणजे माझे शंभर टक्के रात्रंदिवस एक करून मी ह्या प्लॉटला देतो आहे. हे लक्षात घेऊन व्हिडिओला लाईक पण करा आणि शेतकऱ्याचं सगळं काही लक्षात घेऊन आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मला व्हिडिओ बनवायला आवडतील आणि शेतकऱ्यांना नवीन नवीन काहीतरी शिकायला पण मिळेल आपल्याकडून. बस आपलं तेवढंच आहे, दुसरं काही नाही. पण एवढं आहे की आपले जेवढे जास्त सबस्क्राईब असतील तेवढे आपल्याला म्हणजे मुलाखत घ्यायला शेतकऱ्यांचे जड जाणार नाही. कारण भरपूर शेतकरी मुलाखत घ्यायला गेलो की ते थोडं डचकतात आणि काहीतरी आपलं काय खरं आहे असं काहीतरी बोलत असतात. पण जाऊन द्या, आपलं काम आहे करायचं. आपल्याला जसं आपण शंभर टक्के ह्या प्लॉटला दिलं आहे तसंच शंभर टक्के पण आपल्या चॅनलला देऊ, आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आपण व्हिडिओ पोहोचत राहू, नक्कीच आपल्याला त्याचं पण फळ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.